तळोजे मजकूर येथील धोंडळी योगीनगर येथे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. श्री स्वामी समर्थ मठात आयोजित या सोहळ्यास भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या सोहळ्याचे हे 27वे वर्ष असून योगिराज यशवंत महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळपासूनच मठात भक्तगणांची मोठी गर्दी झाली होती आणि श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दिवसभर विविध भक्तिमय कार्यक्रम झाले. नामांकित कलाकारांच्या भजन कार्यक्रमाने संपूर्ण वातावरण भक्तिरसाने न्हावून निघाले. संध्याकाळी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर महाआरतीने वातावरण अधिक भक्तिमय झाले. भाविकांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. हा संपूर्ण सोहळा भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरणात पार पडला. भाविकांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नतमस्तक होत त्यांच्या कृपेचा अनुभव घेतला.